राष्ट्रीय OBC महासंघाच्या साखळी उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण देऊ नये, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, ही राष्ट्रीय OBC महासंघाची प्रमुख मागणी आहे. सरकारकडून लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील, अशी भूमिका राष्ट्रीय OBC महासंघानं घेतली आहे. tushar kohale आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, एकीकडे राजधानी mumbai मध्ये मराठा आंदोलक आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करतायत, तर दुसरीकडे उपराजधानी nagpur मध्ये OBC महासंघाचं देखील जोरदार आंदोलन सुरू आहे. काय भूमिका आहे आंदोलकांची?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
निश्चितच राष्ट्रीय OBC महासंघाच्या साखळी उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि परत त्यांची जी मागणी आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार नाही, त्याच्या संरक्षणासाठी ते इथे साखळी उपोषणासाठी बसलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारच्या आश्वासनावर आमचा विश्वास आहे, मात्र लेखी आश्वासनाशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. काही आंदोलकांमध्ये त्यांना विचारूया. आता राज्य सरकार नवीन शासनादेश काढण्याच्या तयारीमध्ये आहे, नवीन मसुदा येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, तुमची काय भूमिका आहे?
नाही नाही, शासनाने जो मसुदा जरांगे पाटलाला दाखवून मसुदा काढणारा असं म्हणत आहे शासन, त्याच प्रकारे आम्हाला सुद्धा दाखवला पाहिजे त्यांनी त्या मसुद्यामध्ये काय आहे. आमची तर सरसकट म्हणजे मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देऊ नये हे मागणी आहे आणि सरकारने त्यांना दाखवत आहे. आमचं सुद्धा आंदोलन इथं nagpurमध्ये संविधान चौकामध्ये आज चौथा दिवस आहे, त्या लातूरमध्ये बसलेला आहे, अंतरवाली सराटीमध्ये बसलेला आहे, कोकणमध्ये बसलेला, आज चंद्रपूर, भंडारा, गोंदियामध्ये निदर्शने करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालत आहेत. सरकारने त्यांना मसुदा दाखवून जर चेक करत हे करत असेल तर आम्हाला सुद्धा मसुदा सरकारने दाखवायला पाहिजे.
सरकारने जे आश्वासन दिलं त्याच्यावर विश्वास आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का बसणार नाही?
नाही नाही, आश्वासन काय कसं आहे, प्रेशरकारी काही होऊ शकते. ज्या पद्धतीनं आम्हाला रवींद्र टोंगे 21 दिवस चंद्रपूरमध्ये आंदोलन केलं, nagpurमध्ये सुद्धा आंदोलन झालं होतं, nagpurमध्ये मोर्चा निघाला, चंद्रपूरमध्ये मोर्चा निघाला, आमच्या ठाण्यामध्ये मोर्चा निघाला, गोंदियामध्ये, संपूर्ण खामगावमध्ये निघाला, संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे झाले होते. 29 तारखेला सरकारने बैठक घेतली होती. बैठकीनंतर राज्याचे आजचे मुख्यमंत्री, त्यावेळचे उपमुख्यमंत्री चंद्रपूरला येऊन रवींद्र टोंगे यांचं उपोषण सोडवलं होतं. त्यानंतर आम्हाला लिखित आश्वासन दिलं होतं, पण परंतु तरी पण सरकार काही भूमिका कोणत्या दडपणाखाली का भूमिका घेते यांच्यावर वेट अँड वॉच आहे आणि म्हणून आम्हाला मसुदा सुद्धा सरकारने दाखवायला.
ठीक आहे,
आपण बघू शकतो की
बरोबर आहे. त्यामुळे आता सरकारच्या भूमिकेमुळे जरी आम्ही अस्वस्थ असलो तरी सुद्धा आमच्या आंदोलनाची योग्य ती दखल घेतली पाहिजे असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. तुषार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.